दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. चला शंभूला आज केला मी शृंगार साज. चैत्राची ही यात्रा मोठी, सोळा शंभूचा गाज. शिव शंभूला स्मरुनी बेल फुल वाहू चरणी. शिव शंभूला स्मरुनी बेल फुल वाहू चरणी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. भक्तनाथ छान शिवशंभूच गान. हर हर महादेव गजरात विसरून जाईल भान. सप्तसुराची गाडी भक्त रमतो भजनी. सप्तसुराची गाडी भक्त रमतो भजनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. कैलासीचा हा राजा मोठा महादेव माझा. शिखर शिंगणापुरी बाई झाला गाजावाजा. शिव शंभू नवानी दान धर्म करुनी. शिव शंभू नवानी दान धर्म करुनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी.